आपण सर्व देखील पाहत होतात हाऊसमध्ये जे मुख्यमंत्री महोदयांचं उत्तर येत होतं आणि जे साधारण कारवाई, फक्त उत्तर नाही तर कारवाई जी अपेक्षित होती ती अपेक्षा भंग फक्त आमची काही विरोधी पक्ष म्हणून नाही तर त्यांच्या सत्ताधारी बाकांवर देखील त्यांच्या मागे बसलेल्या आमदारांची झालेली आहे. अर्थात या गेल्या तीन चार दिवसाच्या अधिवेशनामध्ये आम्ही पाहत होतो, मुख्यमंत्री महोदय सतत सांगत होते की महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि कुठेही काही चुकीच्या घटना आम्ही घडू देणार नाही, कोणाची भीती नाही, जे काही योग्य असेल, जे काही सत्य असेल त्या मार्गावर चालू. पण आज आत्मपरीक्षण करून भाजपाच्या देखील आमदारांनी पाहिलं पाहिजे की खरोखर योग्य जे आहे आणि सत्याच्या मार्गावर आपण चालत आहोत का, कोणाची पाठराखण करण्याचा हा प्रयत्न आहे का, कोणाला वाचवण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि जे काही सत्य होतं ठीक आहे, चौकशी होणारच आहे, पण जे काही डोळ्या देखत आहे त्याच्यावर त्यांची नावं घेऊन का बोलता आलं नाही? जी काही घटना घडलेली आहे त्याच्यात गोल गोल जाण्याची का गरज होती? थेट जे काही घटना घडलेली त्याच्यावर बोलता का आलं नाही मुख्यमंत्री महोदयांना? कोणाचं दडपण आहे का, कोणाचं प्रेशर आहे का? मी आपल्याला आठवत आठवण करून देतो, सकाळीच मी ही मागणी केली होती की साधारणपणे जे devendra fadnavis साहेब आक्रमकपणे विरोधी पक्षाच्या बाकावरनं बोलत होते ते भाषणं आम्हाला आठवतात, त्यांच्या मनातली भावना आठवते आणि तीच भाषणं जी आम्ही ऐकतो तेव्हा असं वाटतं की आता मुख्यमंत्री झाल्यानंतर तशाच कायद्याची अंमलबजावणी जे काही त्यांना अपेक्षित होतं त्यावेळी ते करणार आहेत की नाही. मी त्यांना जेव्हा टाईमलाईनबद्दल विचारलं त्यांनी मला सांगितलं तीन ते सहा महिने. ठीक आहे, आता त्यांनी तीन ते सहा महिने घेतलेले आहेत, पण ह्यात जे कोणी त्यांचे सहकारी असतील, जे काही नेटवर्क असेल, जाळं असेल, ते खरोखर ते शोधून काढणार आहेत का, पाळंमुळावर जाणार आहेत का, की हे विषय देखील रफादफा करणार आहेत, ह्याच्यावर आम्हाला उत्तर अपेक्षित आहे.